समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन व 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी राजकीय तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण न करता भिलवडी येथे शिक्षण घेणाऱ्या 10वी व 12वी या इयत्तेमध्ये सर्वप्रथम येणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्याची परंपरा भिलवडी व्यापारी संघटनेने सुरू केली होती. त्या पार्श्वभूमीवर गुरुवार दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी 78व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त दक्षिण भाग सोसायटी इमारतीसमोर secondary school and junior college Bhilwadi येथे इयत्ता 10वीमध्ये सर्वप्रथम आलेल्या secondary school and junior college भिलवडीचा विद्यार्थी चिरंजीव पुष्कर राजू आरते याच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उद्योजक गिरीश चितळे होते, तर उद्योजक DC Patil, माजी सरपंच विजयकुमार चोपडे, मोहन पाटील, शहाजी गुरव, विलासअण्णा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. ध्वजारोहणानंतर ज्येष्ठ व्यापाऱ्यांच्या व पत्रकार बांधवांच्या हस्ते वृक्षारोपणाचा कार्यक्रमही संपन्न झाला. त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांच्या धावण्याच्या व सायकलच्या स्पर्धा घेण्यात आल्या. सायंकाळी 5 वाजता भिलवडी येथील ऐतिहासिक कृष्णामाई घाटावरती होड्यांच्या शर्यतीचे देखणे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 11 होड्या सहभागी झाल्या होत्या. या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी भिलवडीसह परिसरातील होडी शर्यतप्रेमी मोठ्या संख्येने घाटावरती उपस्थित होते. यावेळी प्रथम क्रमांकाचे बक्षीस तरुण मराठा बोट क्लब सांगलवाडी यांना रुपये 15,001 रुपये उद्योजक गिरीश चितळे उद्योग समूह यांच्या वतीने देण्यात आले. द्वितीय क्रमांकाचे बक्षीस सप्तर्षी बोट क्लब कवठे पिरान रुपये 11,001 वाळवेकर हॉस्पिटल सांगली डॉक्टर रवींद्र वाळवेकर यांच्या वतीने, तर तृतीय क्रमांकाचे बक्षीस श्री जी बोट क्लब अ कसबे डिग्रज यांना रुपये 9,001 रुपयांचे बक्षीस निकम शॉपी, निकम फिटनेस क्लब, भूमीज अर्थमुव्हर्स, गोविंद गोशाळा त्यांचे मार्फत देण्यात आले. तसेच चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस रुपये 7,001 राजूदादा पाटील, पाटील डेअरी यांच्या वतीने देण्यात आले. सर्व विजेत्या स्पर्धकांना डांगे कन्स्ट्रक्शनचे सर्वेसर्वा सूरज डांगे यांचे मार्फत शील्ड देण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, सरपंच संविद्या पाटील, MR Patil sir, Nikhil Patil, Balaso Mohite, Mahavir Chougule, Vijay Patil, Jagdish Mali, Tushar Patil आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धा यशस्वीरित्या पार पडण्यासाठी व्यापारी संघटनेचे सर्व पदाधिकारी, संचालक व सभासदांनी प्रचंड मेहनत घेतली.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.